स्वागत आहे मित्रांनो तुमचं. कशा आहात सगळे? खूप टायमानंतर एक ब्लॉग चालू केला आपण आज, एक ब्लॉग बनवतो आहे आज. आणि तुम्ही बघू शकता आपल्याकडे आपण आता आहोत कॅपिटल बिल्डिंगच्या इथे. हे बघा समोर. आता इथून आपल्याला निघायचं आहे, अं, मेट्रोसाठी. जी मेट्रोचं जे उद्घाटन झालं दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी, त्याचं आता आपण ट्रायल करणार आहोत, बघणार आहोत की इथून कुठ-, कुठपर्यंत अंतर आहे काय ते चेक करूया आपण. मेट्रो तीन चं जे, अ, ओपनिंग झालं, जे उद्घाटन झालं, त्याचं आपण आज ट्रायल करणार आहोत. तुम्हाला सगळी माहिती याच्या व्हिडिओमध्ये भेटणार, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती. या बाजूला बघू शकता तुम्ही, हा रोड आहे, B K C connector आहे आणि आपल्याला या बाजूला जायचं आहे.
आणि आपल्याला उजवीकडे जायचं आहे. पुढील राईट हा कुर्लाकडे जातो आणि लेफ्ट हा मेट्रो स्टेशन आणि बांद्रा स्टेशनला जातो. इथून पुढे तीनशे पंच्याहत्तर मीटरवरती मेट्रो स्टेशन आहे. जर तुम्ही कुर्ल्यावरून येत असाल तर तुम्ही या रूटने येऊ शकता. हे टाटा वसाहत बस स्टॉप आहे, त्याच्याच पुढे मेट्रो स्टेशन आहे.
या बाजूला बघू शकता तुम्ही, खाडी आहे आणि इथून हा सरळ रोड गेलेला आहे मेट्रो स्थानकाकडे. हे पहा तुम्ही इकडे. आणि पाठीमागे तुम्ही बघू, पाठीमागे बघा, हा आहे B K C. इथे बरेच ऑफिसेस आहेत, सगळे बिल्डिंग दिसतात आपल्याला.
हा एंट्री गेट ए वन आहे. AquaLine three Kotak BandraKurlaComplex या स्टेशनचं नाव आहे. हा मॅप आहे. Arreyपासून ते कफ परेडपर्यंत तुम्ही असा मेट्रोचा प्रवास करू शकता. त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला मॅप दिलेला आहे. हा एंट्रन्स आहे कोटक BandraKurlaComplex. हे तिकीट विक्री मशीन आहे, तुम्ही इथून तिकीट काढू शकता. आता मी काउंटर तिकीट काढतोय, तुम्ही बघा.
आणि आपण हा तुम्ही बघू शकता, आपण रिटर्न काढले. समोर जायचं आपल्याला.
And the first time we are traveling in the metro, underground, fully underground. This is uh, Aqua Line three. We are traveling from B K C to Girgaon. Thank you guys.
पकड.
ये, तू ये.
सगळं.
कृपया लक्ष द्या.
Station की Train प्लेटफॉर्म नंबर एक पर आ रही है. Attention please. The train to Cuffe Parade station is going to arrive on platform number one.
आजचा प्रवास हा आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स ते धारावी आणि धारावी ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स असा एक स्टेशनचा प्रवास ट्रायलसाठी करणार आहोत.
तुम्ही बघू शकता इकडे आपण आता BKC ला परत चाललोय. आपण धारावीवरून परत आता आपण BKC ला चाललोय. इकडे बघा, अरे इथे आता आपली मेट्रो येईल आणि इथून आपण परत आपण मेट्रो पकडून पुढे BKC ला जायचं.
आता आपण मेट्रो पकडली आहे आणि काहीच मिनिटामध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स स्टेशन येईल. या इंडिकेटरमध्ये तुम्ही बघू शकता नेक्स्ट स्टेशन आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स दाखवते आपल्याला आणि लास्ट स्टॉप आहे Arrey. फायनली आपण मेट्रो बांद्रा स्थानकात परत पोचलो आणि आपण निघतो बाहेर. थोडक्यात काढलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा मेट्रोचा व्हिडिओ आणि vlog नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.